नमस्कार, जय महाराष्ट्र. मी दत्तात्रय शिंदे आजपासून यूट्यूब चॅनल चालू करत आहे. त्याचं नाव सर्वांना आवडेल असं KhareBol या नावाने ठेवले आहे. ज्या माझ्या मित्रांना जी चॅनल आवडल्याच्या नंतर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि ही चॅनल मी खास राजकारणावर बनवत आहे, जेणेकरून आपल्या सर्वांना याच्यातून काहीतरी नवीन पाहायला मिळेल. धन्यवाद.
15 तारखेला हा आपल्याला आहे आणि परिवर्तन म्हणजे वाढवणारा माणूस.
हां, चालेल.
घटक पक्षाच्या अधिकृत उमेदवार आहेत.
हम तुम्हारे साथ हैं. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. क्योंकि मैं ढूंढने ला रही थी ना. हम तुम्हारे साथ हैं, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
KhareBol या यूट्यूब चॅनलमध्ये ज्योतिताई तुमचं अभिनंदन.
नमस्कार.
वॉर्ड क्रमांक 115मधून ज्योतिताई अनिल राजभोज या मनसेच्या तिकिटावर उभे आहेत. ताई, यावेळेला समजा मनसेची तिकीट तुम्हाला मिळाले तर काय तुमचं प्रयोजन काय, पुढे काय करणार निवडून आल्याच्या नंतर?
माननीय राजसाहेब ठाकरे आणि माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला आहे, आमच्यावर दाखवला आहे, म्हणजे सैनिकांवरती, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवरती, तो विश्वास जरूर आम्ही तडीस आणणार. त्यावेळेस आम्ही जी मेहनत केली, आज गेले 17-18 वर्ष आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षातून आणि अजून संस्थेतून का त्या संस्थेतून बरीच कामं आमच्याकडून झाली गेलेली आहे. कोकण नगर पट्टा, उत्कर्ष नगर, सह्याद्रीनगर, समर्थनगर हा आमचा रोजचा पट्टा आहे. त्याच्या छोट्या मोठ्या ज्या समस्या आहे, नाले, गटार, रस्ता रुंदीकरण म्हणा, ट्रॅफिक म्हणा, रस्त्यावरचा बराचसा आमचा विषय झालेला आहे. त्याच्याशिवाय बऱ्याच योजना आम्ही ऑफिसमध्ये म्हणजे आमच्या शाखेमध्ये आणले आहेत. महिलांसाठी आहेत, वृद्ध महिलांसाठी आहे, वृद्धांसाठी आहेत, लहान मुलांसाठी आहे, शैक्षणिक योजना आहेत. अशा बऱ्याच योजना आम्ही गेल्या 17-18 वर्ष राबवतोय आणि त्या योजनांचा मला वाटतं जसं वाटतं देवाच्या कृपेने तो अभ्यास किंवा तो योजनांचा जो दर आहे तो तिथपर्यंत पोहोचला असेल आणि आम्हाला तिकीट द्यायचं असं माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी ठरवलं आहे. या योजनेच्या नंतर बराचसा अभ्यास झालेला आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी जातो, गल्ला गिल्ला जातो, लोकांना भेटतो, लोकांच्या समस्या जाणून घेतो. तर सगळ्यात महत्त्वाचं लोकांच्या समस्यामध्ये हा ट्रॅफिकचा प्रश्न फार मोठा आहे. जिकडे जिकडे जातो ना आम्ही त्या ठिकाणी ट्रॅफिकच्या विषयावरती फार लोक चर्चा करतात आमच्याशी की आम्ही कोकण नगरला शाळेत जातो, शाळेत जाताना चालत 10 मिनटं जाता येईल, तर गाडी असेल तर तिथे आम्हाला अर्धा ते पाऊण तास लागतो. आमच्या मुलांना शाळेत जायला वेळ होतो. दुपारी उन्हातान्हात पावसात आमची मुलं येतात, त्या ट्रॅफिकमध्ये अडून जातात. जे गाडी चालवतात ते लोक सांगतात की आम्हाला CST वरून दादरवरून यायला फार सोपं वाटतं, पण भांडूपमध्ये आत घुसलो, कोकण नगरमध्ये आत घुसलो की कोकण नगर पट्टा फिरवायला आम्हाला 1 तास लागतो. आम्हाला ट्रॅफिकचा कंटाळा, ट्रॅफिकचं काहीतरी करा. ट्रॅफिकचं बघा कसं माहिती आहे, एक ट्रॅफिकचा विषय आला, नाल्याचा विषय आला की हे डेव्हलपमेंटच्या नावाखाली नाले आणि रस्त्यांची सगळ्यांनी वाट लावलेली आहे, हे सगळ्यांना दिसतंय. नाले सिमेंट आणि रेत्याने एवढे भरलेत की नाले साफ केले जात नाही वेळोवेळी. त्याच्यामुळे पावसाच्या दिवसामध्ये लोकांच्या घरात पाणी जातं आणि ते पाणी अफाट 4-4 3-3 फूट जातं पाणी. ते लोक रात्रभर झोपत नाही. त्या पाण्याचा, त्या नाल्याचा, घाणेरड्या पाण्याचा त्रास हा लोकांना सहन करावा लागतो. हा नाल्याची दुरवस्था आहे, ही रस्त्याची दुरवस्था, ही ट्रॅफिकची दुरवस्था आहे. आता हा तुम्ही रस्ता बघाल समर्थनगरचा, तर मला वाटतं ह्या डेव्हलपमेंट तुम्ही बघत असाल, डेव्हलपमेंटच्या नावाखाली हे रस्ते, गाढव नाक्याचे रस्ते, उत्कृष्ट नाक्याचे रस्ते खोदून ठेवलेत सगळे. मोठे मोठे ट्रक, टेम्पो इथून जातात, माल पोचवतात त्यांना. बिल्डिंग जे जे जिथे जिथे आपले कन्स्ट्रक्शन चाललंय तिथे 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 माल पोचवतात. तर ह्या रस्त्याची दुरवस्था करून टाकलेली आहे आणि खोदकाम करून ठेवले, फक्त लोकांना चालता येत नाही. बराच वेळ असं होते की लोक चालतात रस्त्यात पडतात, त्यांना इजा होते, त्यांना जखमा होतात, त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतं. 8-8 महिना, 8-8 दिवस, महिना महिनाभर ते घरी बसतात, जॉबला जाता येत नाही. हे रस्त्यांची अवस्था सगळ्यांनी करून टाकलेली आहे. तर रस्त्यांचा अभ्यास, रस्त्यांचं सोल्युशन, नाला आणि ट्रॅफिकचा विषय हा डेव्हलपमेंट करण्यात येणारा विषय आहे. बऱ्याच ठिकाणी ह्या समस्या आहेत. भांडुपमध्ये तुम्ही कुठे पण जाल, कोणालाही भेटाल, तुम्हाला ह्या समस्या दिसतीलच. ह्या कुठेच संपलेल्या नाहीत. गेल्या 12, 15, 20 वर्षात बरेच राजकारणी आले, बरेच लोकांनी सीट घेतल्या, जिंकले, हरले, काही झालं असेल, पण हे तीन विषय कोणी सोडवले नाही आहेत. आणि आरोग्याचा विषय तर तुम्हाला माहिती आहेच. कोकण नगरमध्ये दवाखाना होता म्युन्सिपाल्टीचा, कोकणनगर गंगा विद्या मंदिर शाळेच्या इथे, जिथे आम्ही राहतो, आमची वस्ती तिथे लोकल वस्ती आहेत, फार स्लम एरिया आहे तिकडे. लोकांना तो एकमेव दवाखाना आहे जिथे लोक बरं नसेल, मलेरिया असेल, ब्लड टेस्ट असेल, डायबिटीज टेस्ट असेल, ते जाऊन करायचे लोक. पण ह्या डेव्हलपमेंटच्या नावाखाली बिल्डिंग धोकादायक आहे असं सांगून ते दवाखाने बंद करण्यात आले. 6-6 महिने, 7-7 महिने ते बिल्डिंग, जास्त दिवस I think 1-2 वर्ष, 2 वर्ष ते बंद होतं. त्याचा पाठपुरावा करून 4 महिन्यापूर्वी ते दवाखाने चालू करायला लावलेत आम्ही. दवाखाने चालू झालेत, पेशंट जात आहेत, पण डॉक्टरची सुविधा नाही आहे तिकडे. एक डॉक्टर असतो, लोक 4-4, 5-5 तास त्या लाईनीत उभे असतात तापाचं औषध घेण्यासाठी. लोक अक्षरशः वैतागतात की आम्हाला दवाखाना हाच आहे, चांगला आहे, पण डॉक्टर नाही. तर डॉक्टरांची तिथे आवश्यकता वाढवली, तिथे डॉक्टरांची हे वाढवली पाहिजे, ती संख्या तिथे वाढवली पाहिजे, गोळ्या औषधांची संख्या तिथे वाढवली पाहिजे. ध्यास आमचा असा आहे की आरोग्य, शैक्षणिक आणि बाकी रस्ते सुधार करून ह्याच्यावर अभ्यास करणार आहे आम्ही.
तर या होत्या ज्योतिताई अनिल राजभोज. अनिल राजभोज हे नाव मनसेमध्ये एक कडक मानलं जातं. भांडूपमध्ये नामचीन नाव समाजसेवकामध्ये अनिल राजभोज आणि त्यांच्या या प्रयत्नाला येथील जनता वार्ड क्रमांक 115मधील नक्कीच प्रतिसाद देतील अशी अपेक्षा बाळगूया.
शिवसेना मनसे युतीचा, हिंदू हृदय सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय उद्धव ठाकरे यांचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
विजय असो! विजय असो. विजय असो.
ज्योतिताई आगे बढ़ो, अरे ज्योतिताई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
अरे मराठी माणूस भडकला, अरे मराठी माणूस भडकला.
भगवा झेंडा फडकला. भगवा झेंडा फडकला.
महाराष्ट्रामध्ये एकच ब्रँड, अरे महाराष्ट्रामध्ये एकच brand.
Thackeray brand, Thackeray brand.